गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी भाषेमधील शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा घटक पाहणार आहोत. यामध्ये आपण प्रश्नांच्या स्वरूपातून आज यावर सराव घेणार आहोत. तुमच्यासमोर प्रश्न असेल, त्याचं तुम्ही उत्तर शोधायचे, त्यावर आपण चर्चा करू आणि नंतर मी उत्तर तुम्हाला देईल. ठीक आहे, चला पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे स्क्रीनवरती, तुम्ही तो वाचायचा आहे. ज्याला कोणीही शत्रू नाही असा, ज्याला कोणीही शत्रू नाही असा, या शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय शोधा. बघा, तुमच्यासमोर प्रश्न आहे, ज्याला कोणीही शत्रू नाही असा. खालचे पर्याय तुम्ही व्यवस्थित वाचायचे आहेत, घाई करायची नाही. प्रेमळ, अजातशत्रू, सर्वप्रिय, जगमित्र. आता यामध्ये तुमचा पर्याय वही आणि पेन जवळ असू द्या, त्यामध्ये उत्तर लिहा. असल्यास, शक्य असल्यास हेडफोन असतील तर ते कानात असू द्या आणि व्यवस्थित विचार करा शांतपणे. ठीक आहे, चला. प्रेमळ हा शब्द ज्याला कोणी शत्रू नाही यासाठी योग्य ठरणार नाही. आपण थोडंसं एलिमिनेशन करू. हा, तो सगळ्यांना प्रिय असेल, जगमित्र असेल, सगळ्यांना प्रिय असलाच म्हणजे शत्रू नाही, हाही पर्याय ठीक आहे. जगमित्रही आहे, अजातशत्रू आहे, नेमका कोणता आहे बघा. ठीक आहे, ओके. तुमचं उत्तर झालं असेल तर आपण आता बोलू. याचं उत्तर सर्वयोग्य पर्याय आहे त्याच्यातला अजातशत्रू. ज्याला कोणीही शत्रू नाही असा म्हणजेच अजातशत्रू. ठीक आहे, हा सर्वात योग्य पर्याय होतो. आलं लक्षात? तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी बाकीचे पर्याय दिलेले असतात. हे जे बाकीचे पर्याय आहेत ना, हे तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठीच दिलेले होते की तो सर्वांना प्रिय आहे, हे नाही, जगमित्र नाही आणि प्रेमळ नाही. ओके, योग्य पर्याय आहे अजातशत्रू. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. प्रश्नांच्या स्वरूपातून जात आहोत. यावर आपण एक बेसिक व्हिडिओ पण केलेला आहे, दोन भागांमध्ये आहे तो, तुम्ही तोही बघा. त्याच्यामध्ये सगळे शब्द आपण घेतलेत. दुसरा प्रश्न तुमच्यासमोर आहे, विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण. म्हणजे मोफत, विनामूल्य म्हणजे काय म्हणता येईल, मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण. ठीक आहे, जिथं तुम्हाला पैसे द्यावे लागत नाहीत असं. मग या शब्दसमूहाला योग्य पर्यायी शब्द सांगा. कोणता पर्यायी शब्द आहे? पाणवठा, तिथे पाणी मिळते का? हो, तिथे पाणी मिळते. ओके, पाणबुडी नाही, पाणबुडी तर नाही. तुमचं उत्तर तुम्ही शोधायचे, मी सहज चर्चा करतोय, त्यासोबत इतर शब्दांची माहिती देतोय. हं? पाणबुडी म्हणजे ही तर एक बोटीसारखं आहे, म्हणजे जे पाण्यामधून समुद्रातून चालते तिला पाणबुडी म्हणतात. आणि भारताकडे अशा वेगवेगळ्या पाणबुड्या आहेत ज्या समुद्र रक्षणासाठी पाण्यातून चालतात. हा शब्द होणारच नाही. मग आता पानवठा, पानपोई आणि सदावर्त म्हणजे काय? ठीक आहे, सदावर्त पण नाही. हे उत्तर मी कॅन्सल करतो आधी. आता दोनपैकी तुम्ही योग्य शब्द सांगायचा आहे. <clears throat> Okay, झालंय तुमचं उत्तर. याचं सर्वात योग्य उत्तर असं आहे पानपोई. काय आहे? पानपोई. ठीक आहे, पानवठ्यावर पाणी मिळतं पण मोफत मिळेल असं नाही. ठीक आहे, पानपोईमध्ये मात्र मोफत पाणी दिलं जातं. ओके, म्हणजेच सदावर्त नाही, पानबुडी नाही आणि पानवठा नाही. योग्य उत्तर पानबुडी, पानपोई. ओके, चलो पुढे जाऊ, पुढचा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न आपल्या समोर आहे, बघा बरं, वाचा. इको फ्रेंडली यासाठी योग्य पर्याय कोणता? यासाठी मराठी योग्य पर्याय कोणता हे शोधा. इको फ्रेंडली या शब्दासाठी किंवा या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय कोणता? आता तुम्ही तुमचं उत्तर शोधायचे. इको म्हणजे काय? पर्यावरण. इको या शब्दाचा अर्थ काय होतो? इको या शब्दाचा अर्थ होतो पर्यावरण. ठीक आहे, ओके. अर्धा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगितला आहे, पर्यावरण. ठीक आहे, मग आता फ्रेंडली म्हणजे काय? मैत्रीपूर्ण, मैत्रीपूर्ण, फ्रेंडली. ओके, मग आता पर्यावरणाला मैत्रीपूर्ण असणारा असं जर आपण म्हटलं तर इथं तसा शब्द आहे का? मैत्रीपूर्ण शब्द तर आहे, प्रदूषक हा शब्द नाही, ते तर पोल्युटंट होता, हा अयोग्य आहे. पर्यावरणाला हानिकारक नाही, ते तर पूरक आहे. मग आता दोन शब्द राहिले तिथे, मैत्रीपूर्ण आणि पर्यावरणाला पूरक. ठीक आहे, चला तुमचं उत्तर तयार झालं असेल तर मी त्याची कल्पना देतो. याचं योग्य उत्तर आहे पर्यावरणाला पूरक. हानिकारक नाही, प्रदूषक नाही आणि मैत्रीपूर्ण नाही. पर्यावरणपूरक म्हणजे इको फ्रेंडली. ओके, पर्यावरणपूरक आपण मुद्दाम रिपीट करत आहोत, ते शब्द तुमच्या लक्षात राहावेत म्हणून. चला पुढे जाऊ, चौथा प्रश्न बघू. चौथा प्रश्न आपल्या समोर आहे. चला, दर पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारी पत्रिका कोणती पत्रिका आहे बरं? दर पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारी. या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द ओळखा. ठीक आहे, तुमचं उत्तर तुम्ही शोधायचे. वही पेन असेल त्याने उत्तर लिहून घ्या. लिहिण्याचं कारण काय की ते तुमच्या हाताखालून जाईल आणि त्याला सराव होईल. ठीक आहे, आता आपण एकेका शब्दाची चर्चा करू. मासिक म्हणजे जे महिन्याला प्रकाशित होतं, महिन्याला म्हणजे तीस दिवसांना प्रकाशित होतं ते मासिक. ओके, त्रैमासिक म्हणजे जे तीन महिन्यांना प्रकाशित होतं. ठीक आहे, तीन महिने म्हणजे नव्वद दिवसांनी प्रकाशित होतं. पंधरवाडा म्हणजे पंधरा दिवस. पंधरवाडा म्हणजे पंधरा दिवस, पण पुढचं काहीच नाही. याचा अर्थ काय होतो, पंधरवाडा म्हणजे पंधरा दिवस. तुम्ही इथला शब्द जर बघितला पंधरवाडा, पंधरा आणि पंधरवाडा लिहिलात तर ते योग्य होणार नाही, कारण हा पंधरवाडा कालावधी सांगतोय पण काय होतंय ते नाही सांगत आहे. बघा आता हा जो चौथा पर्याय आहे हाच योग्य आहे, पाक्षिक. कारण जे पंधरा दिवसांनी प्रकाशित होतं ना हे, ते असतं पाक्षिक. ओके, पुन्हा एकदा लक्षात आणून देतो. मासिक म्हणजे जे महिन्याला प्रकाशित होतं त्याच्यामुळे हा पर्याय अयोग्य. त्रैमासिक म्हणजे जे तीन महिन्यांना प्रकाशित होतं त्याच्यामुळे हा पर्याय अयोग्य. पंधरवाडा म्हणजे पंधरा दिवस पण प्रकाशन नाही, मग पंधरा दिवसांनी प्रकाशित होणारं ते पाक्षिक. ओके, ऑप्शन नंबर चार हा त्याचा योग्य पर्याय आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊ, पाचवा प्रश्न बघू. दर सहा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे, दर सहा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे. बघा बरं आता काय आहे योग्य पर्याय शोधा. चला, तुमचं उत्तर शोधून तयार झालं असेल तर बघा, दर सहा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे म्हणजे काय? नियतकालिक. आता आपण परत एकदा चर्चा करू. दिनक्रमिक नाही, कारण ते दैनिक, ते नियमित येतं, पण ते दररोज येतं, हे नाही. साप्ताहिक म्हणजे जे सात दिवसांनी येतं, त्याच्यामुळे तेही नाही. नियतकालिकाची वेळ ठराविक असते पण ती सहा महिने असेल असं नाही. हे निश्चित कालावधीला येतं, हे निश्चित कालावधीला येतं, पण सहा महिने नाही, त्याच्यामुळे हे पण नाही. षण्मासिक हा शब्द असा आहे, याच्यामध्ये जोड शब्द राहिलेला आहे. षण्मासिक असा शब्द आहे. योग्य शब्द कसा आहे? षण्मासिक. हा न आणि म जोडलेला आहे. परत एकदा लक्षात आणून देतो, हा जो न आणि हा म हा जोडलेला आहे, योग्य शब्द असा आहे षण्मासिक. ठीक आहे, षण्मासिक म्हणजे दर सहा महिन्यांनी येणारे. ओके, हा योग्य पर्याय आहे. ठीक आहे, आले पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक. ओके, चलो पुढे बघू सहावा पर्याय. आपल्याला तुमच्या समोर सहावा प्रश्न आहे. <clears throat> बघा बरं, पूर्वी कधीही घडले नाही असे, पूर्वी कधी घडले नाही असे यासाठी योग्य शब्द शोधा. जे असं पूर्वी कधीच घडलं नाही असं. ठीक आहे, <clears throat> चला तुमचं उत्तर काढायचंय, तुम्ही शोध घ्यायचा आहे. अवर्णनीय म्हणजे काय? ज्याचं वर्णन करता येणार नाही असा, ज्याचं वर्णन करता येणार नाही असा. ठीक आहे, वर्णन, यामध्ये वर्णन महत्त्वाचं आहे. नकार आहे पण वर्णन करता येणार नाही असा. अद्वितीय म्हणजे काय? जो अगदीच वेगळा आहे, खूप वेगळा आहे. ठीक आहे, अद्वितीय आहे तो, असा कधी म्हणजे एकदम दैदिप्यमान करणारा असा पूर्वीचा असा नाही असा. ठीक आहे, म्हणजे हा पर्यायसुद्धा नाही, अद्वितीय ह्याच्यासारखे काहीच नाही असे. अनाकलनीय, जे समजत नाही असे, न समजणारे, आकलनाच्या पलीकडे न समजणारे. ठीक आहे, न समजणारे. ओके, अनाकलनीय. मग आता शेवटचा पर्याय तुमच्या समोर आहे, बघा बरं सहाव्या प-, प्रश्नाचं उत्तर, याचं उत्तर योग्य आहे अभूतपूर्व. भूत म्हणजे काय? भूतकाळातील, भूतपूर्व. ठीक आहे, भूतकाळातील, मग पूर्वीच्या काळातील म्हणजे आधीच्या काळात घडले नाही असे अभूतपूर्वक. ठीक आहे, हाच पर्याय त्याला योग्य आहे, एक नंबरचा पर्याय. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. आले लक्षात? ओके, चला पुढे जाऊ. सातवा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघायचा आहे. मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण. आधी आपण वरती मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण बघितले होते, त्याला आपण पानपोई म्हटलं. आता इथं जेवण मिळण्याचे ठिकाण आहे, यासाठी योग्य शब्द सांगा. काय होतं बरं योग्य शब्द शोधा चला. पानपोई होईल का? ते तर पाण्याचं होतं. हॉटेल, यस, तिथं जेवण मिळतं, इथं जेवण मिळतं पण मोफत मिळतं का? जेवण उपलब्ध असतं, मोफत असतं का? नाही. स्वयंपाकघर, इथं जेवण तयार होतं, ही जागासुद्धा जेवणासंबंधात आहे, पण इथेही मोफत असतं का? निश्चित सांगता येणार नाही. मग आता तुमच्या समोर राहिलेला शब्द आहे एवढाच. कधी कधी विचार असा करायचा, बाकीचे पर्याय एलिमिनेट करायचे, याला म्हणतात वगळण्याची थेरी. काय म्हणतात? वगळणे. हे वगळा, इथं मिळतंय पण मोफत मिळेल असं नाही, इथेही मोफत मिळेल असं नाही, आणि पानपोईमध्ये जेवण नाही पाणी मिळतं, म्हणजे हा राहिला हा पर्याय. आता ह्याचं तुम्हाला हे सांगतो, याचं वैशिष्ट्य, सदावर्त ही जी पद्धत आहे ही भारतामध्ये अतिप्राचीन आहे, अतिप्राचीन. पुरातन काळांपासून राजांनी हे व्रत घेतलेलं आहे किंवा व्रत घेतलेलं आहे की मी इथे जो येईल, उपाशी असेल, जो गरजू असेल त्याला जेवण देईल. ह्या काळापासून हा शब्द जुना ठरलेला आहे, त्या काळापासून तो रूढ झाला, प्रचलित झाला. मोफत जेवण सदावर्तामध्ये दिलं जातं, मोफत जेवण. ठीक आहे, मोफत जेवण दिलं जातं. ह्याला वरती उत्तर भारतामध्ये लंगर असं म्हटलं जातं. आपल्याकडे भंडाराही म्हणतात, पण तो भंडारा वेगळ्या अर्थाने, तो ठराविक काळाला असतो. सदावर्त मात्र वर्षभर चालू असतं, अखंड चिरकाल चालतं. ठीक आहे, चला पुढे जाऊ.
याला आणखी एक शब्द आहे तुमच्या समोर दिलाय बघा, अन्नछत्र. अन्नछत्र. पूर्वीचे राजे, मोठमोठे राजे हे अन्नछत्र चालवायचे. <clears throat> चला पुढे बघू. सातवा सातवा शब्द तुमच्या समोर आहे, दारावर पहारा देणारा. दारावर पहारा देणारा. चला तुम्ही उत्तर शोधायचे त्याचं काय आहे बघा. जो दारावर पहारा देतो त्यासाठी योग्य शब्द कोणता आहे तुमच्याकडे तयार झालाय का? यासाठी योग्य मराठी शब्द सांगा. प्रश्न नीट वाचा, म्हणजे मराठी शब्दाला इथं महत्त्व आहे. योग्य मराठी शब्द सांगा, याला विसरू नका. आता बघा, ठीक आहे. द्वारपाल, बर, वॉचमन, यस, तो लक्ष देतो, तो दारावर देतो. रक्षक, हा रक्षक सुद्धा असतो, पण हा दारावरच असेल असं नाही. गार्ड याला म्हणता येईल, हा कुठेही जाऊ शकतो, बॉडीगार्ड असू शकतो, रक्षक असतो, तो सीमेवर असतो, कुठे असू शकतो. जागल्या हा कोण आहे आणि द्वारपाल कोण आहे? तुमचं उत्तर तयार झालंय का बघा. <clears throat> यातील दोन पर्याय तुमच्या समोर असायला हवेत, वॉचमन आणि द्वारपाल. ठीक आहे, हे दोन रक्षक आणि जागल्या नाहीत. ओके, जागल्याचा अर्थ मी तुम्हाला सांगणारच आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही या शब्दाकडे बघा, मराठी शब्द कोण आहे? वॉचमन. मराठी शब्द नाही म्हणून हा टाळला जाईल. द्वारपाल म्हणजे दारावर रक्षण लक्ष देणारा पालक द्वाराचा. ह्याचं जे उत्तर आहे ना या प्रश्नाचं द्वारपाल आहे. ओके, मग आता आपण जागल्या शब्दाला काय म्हणतात तेही बघू. बघा, जागल्या म्हणजे काय, तर हा जो जागल्या होता हा काय करायचा, हा जागल्या पूर्वी पूर्वीच्या काळी रात्रभर गावातून फेऱ्या मारत असे आणि तो जागते रहा असा त्याचा उद्घोष करत असे. उद्घोष म्हणजे मोठमोठ्याने आवाज देत तो फिरायचा, त्याच्यामुळे त्याला जागल्या म्हटलं जायचं. ठीक आहे, हा रात्री जागरण करणारा द्वारपाल दारावर उभे राहून पहारा देतो. आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, तुम्ही जर जुन्या मंदिरांमध्ये गेलात, हेमाडपंथी मंदिरामध्ये, तर तिथं दाराच्या कमानीच्या बाजूला दोन मूर्त्या तुम्हाला दिसत असतील. बघा, दोन मूर्त्या असतात, यांना जय विजय असं म्हटलं जातं. यांना जय विजय. हे मंदिरामध्ये जर विष्णूंचं मंदिर असेल तर त्याचं रक्षण करणाऱ्या या दोन मूर्त्या होत्या, जय आणि विजय. ओके, जय आणि विजय. आणखी एक वैशिष्ट्य असं सांगतो, यातला एक हा पूर्वी विष्णू भक्त, शिवभक्त असा असायचा, तर हा होता रावण. जय विजयमधील एक होता रावण. त्याला आशीर्वाद मिळाल्यानंतर विष्णूंसोबत, भगवान विष्णूंचा अवतार राम यांच्यासोबत युद्ध करण्याची संधी त्याला मिळाली होती. आले लक्षात? पुन्हा आता कधी कोणत्या मंदिराच्या श समोर गेलात आणि दारावरती दोन मूर्त्या जर दिसल्या बाहेर, तर लक्षात घ्यायचं ते द्वारपाल आहेत आणि ते जय आणि विजय आहेत. ओके, जय विजय. चला पुढे जाऊ.
<clears throat> पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे आठवा, मनवेधक चित्त आकर्षित करणारा यासाठी योग्य शब्द सांगा. प्रश्न पूर्ण वाचत चला, सिरीज तीच आहे म्हणून तसं करू नका. आता आपण ते पाहतोय म्हणून वेगाने वाचू नका. मनवेधक चित्त आकर्षित करणारा योग्य पर्याय सांगा. मनोहर, हो त्याने मनाला हरलंय. चित्ताकर्षक, हो त्याने चित्तसुद्धा आकर्षित केलंय, तोही शब्द आहे. मनोहर, मनोवेधक, चित्तवेधक. ओके ठीक आहे. आता आपल्याला चारही पर्याय दिसत आहेत. मग खाली बघा बरं काय दिलंय. सर्व पर्याय योग्य, पहिला व दुसरा पर्याय योग्य की सर्व अयोग्य? आता यातला मी एक पर्याय कट करतो. सर्व अयोग्य हा पर्याय तर नाहीच आहे. मला तर सगळे पर्याय योग्य वाटतात. तुम्ही तुमचं उत्तर काढा. मनोहर आहे का, चित्ताकर्षक आहे का, मनोवेधक आहे का, का चित्तवेधक आहे? हे चारही शब्द योग्य आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे सर्व पर्याय योग्य आहेत. म्हणजे मनोहर आहे, चित्ताकर्षक आहे, मनोवेधक आहे आणि चित्तवेधक आहे. कारण शब्दच होता मनवेधक, चित्त, दोन्ही शब्द आलेत बघा, मन पण आलं आणि चित्त पण आलं म्हणून. ठीक आहे, चलो बघितलं. ओके, पुढचा प्रश्न बघू. नववा प्रश्न आपल्या समोर आहे. ओके चला, उत्तर तुम्ही शोधायचे. चांदण्या चांदण्यांचा पंधरवाडा, चांदण्यांचा पंधरवाडा ह्याच्यासाठी कोणता शब्द असेल? बघा बरं, चांदण्यांचा पंधरवाडा, चांदण्यांचा पंधरवाडा यासाठी योग्य कोणता शब्द ठरेल? कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष, शुद्ध पक्ष की पौर्णिमा? आता तुमच्या समोर परत एकदा मी तुम्हाला सांगतोय की हा पर्याय परत एकदा तुम्ही चेक करा, घाई करू नका. कृष्ण पक्ष बरोबर आहे का? शुद्ध पक्ष बरोबर आहे का? कृष्ण पक्ष नाही, तो अमावस्येचा कालावधी असतो, त्यामध्ये चांदण्या नसतात. पौर्णिमा, यस, तो दिवस आहे, तो त्या दिवसाला म्हणतात ज्या दिवशी पौर्णिमा येते, पंधरावा दिवस म्हणजे पौर्णिमा. मग शुक्ल पक्ष आणि शुद्ध पक्ष हे दोन आहेत का? झाले का तुमचे उत्तर तयार? बघा पर्यायांमध्ये बघा, पहिला व दुसरा शब्द, पहिला व दुसरा शब्द कृष्ण पक्ष नाही. हं? ओके, पहिला व दुसरा शब्द नाही. मग आता याच्यामध्ये आणखी एक पर्याय असायला हवा होता. हे जे दोन आहेत ना, शुक्ल पक्ष आणि शुद्ध पक्ष, हे बरोबर आहेत. म्हणजे दुसरा व तिसरा, दुसरा व तिसरा हे दोन पर्याय योग्य आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, दुसरा व तिसरा. ओके, आले लक्षात? परत एकदा समजावून सांगतो. कृष्ण पक्ष हा पौर्णिमेनंतरचा कालावधी असतो आणि पौर्णिमा हा तो दिवस आहे. पण त्याने आपल्याला पंधरवाडा म्हटलंय, चांदण्या रात्रीचा पंधरवाडा, शुक्ल पक्ष आणि शुद्ध पक्ष. ठीक आहे, चलो, म्हणजेच आपला पर्याय होता दुसरा आणि तिसरा शब्द, असा एक पर्याय ह्यात राहिलेला आहे. हं? चलो पुढे बघू. दहावा प्रश्न आहे. ओके, तुमच्या समोर आता दहावा प्रश्न आहे. मूर्ती नष्ट करणारा, मूर्ती नष्ट करणारा कोण आहे? यासाठी योग्य पर्याय सांगा. मूर्ती कोण नष्ट करतो? मूर्तिकार नाही, तो मूर्ती तयार करतो. शिल्पकार हा मूर्ती तयार करतो. हे दोघंही तयार करतात, त्याच्यामुळे हे दोन पर्याय कट झाले. नास्तिक हा देवाला न मानणारा आहे, न मानणारा, न मानणारा. पण मूर्तीसाठी जो योग्य शब्द आहे तो कोणता आहे? आता उरलेला पर्याय तुम्ही हाही नष्ट केला, हाही नाही आणि हाही नाही, म्हणजे राहिला हा मूर्ती भंजक. भंजन करणे म्हणजे काय? भंजक म्हणजे जो भंजन करतो, तोडतो, जो मूर्ती तोडफोड करतो ना तो. ओके, भंजक म्हणजे तोडफोड करणारा. म्हणून यातला योग्य पर्याय आहे ऑप्शन नंबर तीन. ओके, चलो व्हेरी गुड, पुढे जाऊ. पुढचा प्रश्न आहे दहावा प्रश्न आपल्या समोर आहे. ओके, बघा बरं, ज्याच्या हाती चक्र आहे असा, कोणाच्या हाती चक्र आहे? ओके, योग्य शब्द सांगा. गदाधर. आता गदा आणि चक्र याचा संबंध वेगळा आहे, म्हणजे हा शब्द नाही. तुम्ही तुमचं उत्तर काढायचं आहे. ठीक आहे. मग रणधुरंधर, चक्रपाणी, चक्रधर, यातला एक उल्लेख सांगतो. हा जो शब्द दिलाय ना, हा योग्य शब्द कोणता आहे माहिती आहे का? तुम्ही तुमचं उत्तर शोधा. चक्रपाणीमध्ये याची वेलांटी दुसरी पाहिजे होती. कोणती पाहिजे होती? पहिली. ठीक आहे, ही दुसरी दिली ना, ही नाही, ही आहे. ओके, म्हणजे यात एक अशुद्ध शब्द शोधायला जर आला तर असा आहे, चक्रपाणी हा शब्द असा असायला पाहिजे. चक्रधर हा म्हणजे चक्र असणारा, चक्रपाणी म्हणजे सुद्धा हा पाणी म्हणजे हात, ज्याच्या हातात चक्र आहे असा. आता आपण उत्तराकडे जाऊ. <clears throat> चक्रपाणी आणि चक्रधर म्हणजे दुसरा व तिसरा पर्याय योग्य आहे, सर्व पर्याय योग्य नाहीत. पहिला व दुसरा नाही, हे दोन्ही. चक्र म्हणजे काय? ते चक्र आणि हे चक्रच. ओके, जे भगवान कृष्णांच्या हातात आहे तेच. ओके, ते त्यांचं चक्र. ठीक आहे, पण हा पाणी जो आहे ना यातला, हा पाणी असा आहे, पाणी म्हणजे हात, ज्याच्या हातात चक्र आहे तो चक्रपाणी. या हिशोबाने जर धरलं तर हे दुसरा व तिसरा पर्याय योग्य होतात. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे आपण आता दहा अकरा प्रश्न तुमच्यासमोर आपण घेतले. घटक असा असतो, याची महत्त्वाची बाब तुम्हाला सांगतो. सोडवताना यामध्ये तुम्ही घाई करायची नाही, हं? घाई नको, पूर्ण वाचत चला, प्रश्न आणि उत्तरं समजून घ्या. ठीक आहे, प्रश्न आणि उत्तरे दोन्ही वाचा. अचूक यासाठी वारंवार सराव करा आणि असे किमान दोनशे शब्द तयार करा. किती? दोनशे प्लस शब्द तुमच्याकडे असायला हवेत पाचवी सहावीपर्यंत असाल तर. आणि जर तुम्ही आठवीचा अभ्यास करत असाल तर तुमच्याकडे चारशे शब्द असायला हवेत असे. ओके, चलो आता जर घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. ओके, घटकाला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल राहिला असेल सबस्क्राईब करायचं करून घ्या. थांबतोय. Good day, bye.